शेतकरी आत्महत्येच्या 3 प्रकरणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं शासकीय मदत मंजूर केली.
शेतकरी आत्महत्या प्रकरणी पात्रता निश्चित करण्याकामी जिल्हास्तरीय समितीकडे आलेल्या 5 प्रकरणांमधून 3 प्रकरणं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं मंजूर केली. या मंजूर प्रकरणात प्रत्येकी 1 लाख रुपये आत्महत्याग्रस्त शेतकरी यांच्या नातेवाईकांना शासनाकडून देण्यात येईल. या बैठकीला कृषी उपसंचालक राजकुमार मोरे, जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी अधिकारी सागर बारवकर, सहकार विभागाचे सहाय्यक निबंधक यू पवार, पोलीस निरीक्षक कमलाकर पवार, तहसीलदार महसूल दत्तात्रय मोहोळे यांची उपस्थिती होती. समितीनं शासकीय नियमावलीप्रमाणे तपासणी करून 5 पैकी 3 प्रकरणं शासकीय मदतीसाठी मंजूर केली, तर एक प्रकरण नामंजूर केलं असून उर्वरित एका प्रकरणात फेर तपासणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. प्रारंभी तहसीलदार महसूल दत्तात्रय मोहोळे यांनी जिल्ह्यातून प्राप्त झालेल्या शेतकरी आत्महत्यांच्या 5 प्रकरणांची माहिती समितीसमोर ठेवली.